नामनिर्देशन पत्र पक्ष उभारलाय, काय?
आज चाळीस उस्मानाबाद लोकसभा मतदारसंघ अ, याची जी लोकसभेची आपली जी दोन हजार चोवीसची जी सार्वत्रिक निवडणूक आहे त्याच्या अनुषंगानं उद्या आमच्याकडं जी निवडणुकीची नोटीस आहे, ज्याला आपण नोटिफिकेशन म्हणतो, ती उद्या सर्व वर्तमानपत्र आणि सर्व आमच्या कार्यालयामध्ये जारी होणार आहे. त्याच्या अनुषंगानं उद्यापासून दिनांक एकोणीस एप्रिलपर्यंत जे दररोज सकाळी अकरा ते तीन या काळामध्ये जे कोणी त्या उमेदवारीचे इच्छुक असतील ते त्यांचे उमेदवार असतील किंवा त्यांचे जे जे प्रपोजर्स आहेत ते या ठिकाणी येऊन आमचे जे उमेदवारी अर्ज आहेत ते या ठिकाणी घेऊ शकतात. आणि एकोणीस तारखेच्या तीन वाजण्यापूर्वी आपल्याला जे पूर्ण जे आपले ॲफिडेविट्स आहेत, त्यांचे उमेदवारी अर्ज आहेत आणि इतर जे काही डॉक्युमेंट्स आवश्यक आहेत ते आमच्या कार्यालयात सबमिट करणं आवश्यक आहे. त्याचबरोबर आम्ही या ठिकाणी जे दररोज आपण ज्या जे उमेदवार आम्हाला अर्ज सा सादर करणार आहेत त्यांची छाननी करून त्यात काही त्रुटी असतील तर त्यासाठी आम्ही सेपरेट पथकं या ठिकाणी बनवले आहेत. त्याचबरोबर जे आपण डिपॉझिट जमा करतो तर त्याच्या सा करण्यासाठी सुद्धा एक सेपरेट आम्ही टेबल उपलब्ध करून दिलेला आहे. आणि कुठलीही अडचण असेल तर आमच्याकडं जवळजवळ एक आमच्या या ठिकाणी आम्ही एक designated A R O Patil साहेब यांनासुद्धा या ठिकाणी नेमलेलं आहे. कुठलीही अडचण या ठिकाणी कुठल्याही उमेदवारांना किंवा त्यांच्या म्हणजे इलेक्शन एजंट असतील किंवा मग त्यांचे जे कोणी प्रपोजर असतील त्यांना जर काही अडचण असेल तर ते आमची पूर्ण त्यानंतर इलेक्शनला ला उमेदवारी अर्ज दाखल केल्यानंतर इतर ज्या काही आपल्या निवडणूक खर्चाच्या संदर्भातल्या पण जे काही आपल्याला प्र पूर्ण प्रक्रिया पार पाडायची असते त्याच्यासुद्धा संपूर्ण डिटेल्स आणि तपशील आम्ही या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे. तरीसुद्धा आम्ही आपल्यामार्फत जे संपूर्ण जिल्ह्यात जे या लोकसभेच्या निवडणुकीला जे उभं राहू इच्छित असणारे जे उमेदवार आहेत त्यांना आवाहन करतो की लवकरात लवकर हे जे अर्ज असतील ते आम्हाला सादर करावेत, ज्याच्यामुळं आम्हाला छाननीसाठी अधिक वेळ मिळेल. आणि याचबरोबर इतर जे काही आयोगाच्या सूचना आहेत त्याचेसुद्धा संपूर्ण आम्ही लेखी स्वरूपात आणि जे आमची जी टीम आहेत ते तोंडी स्वरूपात आम्हाला मार्गदर्शन करण्यासाठी ते तयार आहोत.
सर, डिपॉझिट जमा करताना बऱ्याच वेळेस सुटे पैसे आणले जातात, ते मोजताना प्रशासनाची द- दमछाक होते. त्याच्याबद्दल काही सूचना आहेत किंवा काय?
आता लेटेस्ट आपला जो कॉइनेज ॲक्ट म्हणून आलेला दोन हजार चौदामध्ये अमेंडमेंट आलेले आहे, तर त्याच्यामध्ये स्पष्ट नमूद आहे की जास्तीत जास्त एक हजार रुपयाच्या वरती कुठलंही सुटे नाणे आपल्याला स्वीकारता येत नाहीत. त्याच्यावरती म्हणजे ज्याला लीगल टेंडर म्हण म्हणतात किंवा ज्याला आपण म्हणू की की एक हजारापेक्षा जास्त रक्कम आपल्याला सुट्टीच्या स्वरूपात स्वीकारता येत नाही. त्यामुळं आपल्या सर्व उमेदवारांना आपल्यामार्फत सूचना देऊ इच्छितो की जास्तीत जास्त एक हजार रुपयापर्यंत आपल्याला सुट्टी देता येते. त्याच्यावरची जी उर्वरित रक्कम असेल, आपल्याकडे जो सामान्य जनरल कॅटेगरीतला जो उमेदवार आहे त्याच्यासाठी पंचवीस हजाराचं डिपॉझिट आहे आणि जर तो उमेदवार
ताजे अपडेट मिळवण्यासाठी उस्मानाबाद न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करण्यास विसरू नका.